नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जीमेलमध्ये आपली signature कशी ॲड करायची. बऱ्याच ईमेल प्रोग्राममध्ये signature ॲड करता येते. प्रत्येक ईमेल लिहिल्यानंतर त्या खाली आपलं नाव आप, आपलं नाव आणि आपल्या वेबसाईटची लिंक, इतर माहिती जी आपोआप येते त्याला signature असं म्हणतात. तर जीमेलमध्ये signature कशी वापरायची ते आपण बघूया. अतिशय सोपं आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा जाऊया आपल्या जीमेल इनबॉक्समध्ये. हे पहा मित्रांनो, इथे मी माझ्या जीमेल इनबॉक्समध्ये आहे. इथे आपल्याला सेटिंग्जमध्ये जायचं आहे. त्यासाठी इथे क्लिक करूया, सेटिंग्जमध्ये जाऊया. सेटिंग्जमध्ये गेल्यानंतर पहिला जो ऑप्शन आहे जनरल, त्याच्यामध्येच आपल्याला ईमेल सिग्नेचरचा ऑप्शन मिळेल. मी सर्च करतो इथे कंट्रोल एफ करून signature सर्च करतो. हे बघा, इथे सिग्नेचरचा ऑप्शन आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक नो signature आहे आणि त्यानंतर सिग्नेचरचा ऑप्शन आहे. त्यापैकी सिग्नेचरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथे आपण आपली signature बनवू शकतो. ही rich H T M L मध्ये आहे. याचाच अर्थ आपण याच्यामध्ये बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन इत्यादी प्रकारची फॉर्मॅटिंग वापरू शकतो. तर इथे बघा, इथे मी माझं signature बनवतो. समजा ही अशी मी माझी signature बनवली. यातलं नाव जे आहे ते मी बोल्ड केलं, त्याची फॉन्ट साईज वाढवली. त्यानंतर खाली मी माझं डेजिग्नेशन लिहितो. हे मला बोल्डमध्ये नको आहे आणि याचा फॉन्ट देखील मला छोटाच पाहिजे, तर मी तसं इथे हे बघा, इथे मी माझी डेजिग्नेशन लिहिली. आता माझ्या वेबसाईटचा लिंक देतो इथे. या व्यतिरिक्त इथे फोन नंबर देता येईल, ईमेल I D देता येईल, इतर माहिती, तुमचे सोशल प्रोफाईल्स तुम्हाला द्यायचे असतील. काही लोकांना ईमेल सिग्नेचरमध्ये एखादं टॅगलाईन, एखादा सुविचार द्यावा असं वाटतो, ते देखील तुम्ही इथे लिहू शकता. आणि इथे जी आपण माहिती दिलेली आहे, जी लिंक आहे ती पहिल्यांदा आपल्याला लिंक करावी लागेल. त्याचं त्याच्यासाठी हा डेटा सिलेक्ट करूया. इथे लिंकचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करतो. मग ही लिंक तयार झाली. त्यानंतर ही जी दुसरी आहे त्यावर देखील लिंक तयार झाली. त्याचप्रमाणे आपल्याला इथे इमेज देखील ॲड करता येते. बघा, तुमचा जर लोगो ॲड करायचा असेल तो तो तुम्ही करू शकता. त्यासाठी इथे इन्सर्ट इमेजवर मी क्लिक करतो. गुगल ड्राईव्हमध्ये तुमची इमेज असेल तर ती ती तुम्ही निवडू शकता किंवा तुमच्या कम्प्युटरमधून एखादी नवीन इमेज अपलोड करू शकता. हे बघा, इथे मी माझ्या कम्प्युटरमधून एक इमेज, माझा लोगो जो आहे तो अपलोड करतो.
हे बघा, इथे इमेज हा जो लोगोचा आहे तो देखील इकडे आलेला आहे. आणि आता हे सगळे चेंजेस जे झालेले आहेत ते चेंजेस मी सेव्ह करतो. इथे आपण कलर देखील याचा बदलू शकतो. समजा इथे हा बघा, इथे टेक्स्ट कलर आहे, ब्लॅकच्या जागी समजा मला लाईट ग्रे पाहिजे तर तसा मी निवडू शकतो, किंवा इतर कोणते तुम्हाला जसे पाहिजे, जे आवडतील, जे तुमच्या लोगोला साजेसे वाटेल ते कलर्स तुम्ही निवडू शकता. हे सर्व चेंजेस केल्यानंतर आपण खाली जाऊन सेव्ह चेंजेस करूया. आता सेव्ह झालेला आहे. काय सेव्ह झालंय ते बघण्यासाठी आपण जाऊया कंपोज या बटनामध्ये. नवीन ईमेल लिहितोय मी आणि बघा इथे आपोआप आपलं नाव, सिग्नेचर आलेली आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण जीमेलमध्ये signature ॲड कसं करायचं ते बघितलेलं आहे. तुम्ही देखील तुमच्या नावाची signature तुमच्या जीमेल बॉक्समध्ये ॲड करा, जेणेकरून प्रत्येक वेळेला ईमेल लिहित असताना तुम्हाला नव्याने नाव टाईप करण्याची आवश्यकता नाही, तुमची signature आपोआप तिथे आलेली असेल. मला खात्री आहे जीमेलची ही छोटीशी टीप तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद. All the best. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.